नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गोड शब्दांनी आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करणार आहोत. संक्रांतीचा आठवडा खूप खास ठरणार आहे, कारण पाच ग्रहांचे गोचर होणार आहे. आता गोचर म्हणजे काय, तर गोचर म्हणजे ग्रहाचे एका राशीतून दुसऱ्या राशीत जाणे, त्यामुळे शुभ काळ जुळून येणार असतो, त्यालाच गोचर म्हणतात. सात राशी अशा आहेत ज्याची संक्रांत संपल्यानंतर त्यांना सुखाचा काळ प्राप्त होणार आहेत. त्या कोणत्या आहेत चला बघूया. सर्वात प्रथम म्हणजे मेष रास. या राशींच्या लोकांना नोकरी व्यवसायामध्ये लाभ मिळू शकतो. काम व्यवसाय यामध्ये प्रगतीचे सगळ्यात मोठे योग आहेत. नोकरी शोधत असाल तर नोकरी मिळण्याची संधीसुद्धा दाट आहे. नवीन करार किंवा लाभ, मालमत्ता प्राप्त होतील याची सुद्धा संधी आहे. नवीन प्रकल्प, व्यवसाय यामध्ये सर्वात जास्त नफा मिळू शकतो. दुसरी रास म्हणजे वृषभ. वृषभ राशीच्या लोकांना नशिबाची साथ मिळणार आहे. व्यवसायात प्रचंड यश प्राप्त होईल. कामामध्ये यश मिळण्याची दाट शक्यता आहे. नोकरीमध्ये लाभ मिळू शकतो आणि जे काही तुमचे जुने काम आहे किंवा मालमत्तेचे करार असतील ते सुद्धा पूर्ण होण्याची दाट शक्यता आहे. शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करणार करणार असाल तर तीसुद्धा फायदेशीर ठरणार आहे. नवीन संधी निर्माण होणार आहेत. नोकरी व व्यवसायामध्ये लाभ मिळण्याची दाट शक्यता आहे. आता तिसरी रास जी आहे ती आपली आहे मिथुन. मिथुन राशींच्या लोकांसाठी हा काळ खूप फायदेशीर ठरणार आहे. नव्या सिन संधी ज्या आहेत ते निर्माण होतील. जुनी मालमत्तेमधून नफा मिळण्याची दाट शक्यता आहे. या काळामध्ये मनातील आत्मविश्वास जागृत होईल. जोडीदाराकडून पाठिंबा मिळण्याची दाट शक्यता आहे. मै मैत्री असेल तर मित्र असेल किंवा मैत्रीण असेल यांच्याकडून चांगली बातमी मिळण्याची सुवर्ण संधी आहे. नोकरी आणि व्यवसायामध्ये पाठबळ मिळण्याची दाट संधी आहे. पुढची रास आपली तूळ आहे. तूळ लोकांची जी रास आहे यांना वेळ ही महत्त्वपूर्णाची ठरणार आहे. या काळामध्ये त्यांना भौतिक सुख सुविधाचा लाभ होईल. वाहन, मालमत्ता, घर खरेदी करण्याचे योग आहेत. नवीन व्यवसाय, प्रकल्प, संधी यांचे सुद्धा योग आहे. या काळामध्ये संपत्ती वाढवू शकते. त्याचबरोबर आदर, सन्मान, संधी यासुद्धा मिळणार आहेत. त्याचबरोबर नातेसंबंध घट होतील. पुढची रास धनु. या राशीसाठी संक्रांत संपल्यानंतरचा जो काळ असणार आहे तो सकारात्मक काळ आहे आणि आर्थिक लाभ होण्याची दाट शक्यता आहे. या काळामध्ये आर्थिक लाभ मिळू शकतो. व्यवसाय चांगला चालू शकतो.
त्याचबरोबर जे आव्हान येणार आहे त्याला तोंड देण्याचीही तुम्हाला शक्ती प्रदान होणार आहे. या काळामध्ये आर्थिक स्थितीचा चांगला लाभ तुम्हाला मिळणार आहे आणि आत्मविश्वासामध्ये सुद्धा वाढ होणार आहे. तुमच्या ध्येयाकडं तुमची वाटचाल मोठ्या चांगल्या पद्धतीने चालू होणार आहे. नातेवाईक, कुटुंब, प्रतिष्ठा यामध्ये सर्वांमध्ये तुमची प्रतिष्ठा वाढणार आहे. पुढची रास म्हणजे मकर रास आहे. सूर्य ग्रह मकर राशीमधून येत जातात, त्यामुळे त्या लोकांना आदर आणि प्रतिष्ठा मिळणार आहे. नोकरी आणि व्यवसायामध्ये यश प्राप्त होईल. वैवाहिक जीवनाचा अनुभव त्यांना घेता येईल. गुंतवणुकीत, भागीदारीमध्ये कलाकौशल्य याची सुवर्ण संधी प्राप्त होणार आहे. वाहन, मालमत्ता खरेदी करण्याचे चांगले योग आहेत. सातव्या नंबरची रास आपली मीन आहे. ग्रहांचं गोचर असल्यामुळे शुभ फळ या राशीला मिळणार आहे. गुंतवणूक, भागीदारी यामधून फायदा होणार आहे. उत्पन्नामध्ये वाढ होणार आहे. नोकरी, व्यवसाय यामध्ये सुद्धा आर्थिक स्थिती चांगली होणार आहे. त्याचबरोबर या राशींच्या लोकांना मुलांकडून चांगल्या बातमी मिळण्याची संधी आहे. शेअर मार्केटमधून सुद्धा फायदा होईल. आता मीन राशींच्या लोकांना साडेसाती सुरू असली तरीसुद्धा पैशाची आवक मात्र मोठ्या प्रमाणात होणार आहे. या सर्व जे राशी आहेत ज्यांना लाभ होणार आहे ते एक महिनाभर त्यांना हा लाभ होणार आहे. बरेचदा काय होतं की ज्योतिषशास्त्रानुसार राशी भविष्य आपण बघत असतो तरीसुद्धा काही लोकांना त्याचे लाभ घेता येत नाही किंवा होत नाही, तर त्यांच्यासाठी एक उपाय आहे, त्यांनी तो नक्की करावा. सर्व राशींच्या लोकांनी केला तरीसुद्धा चालतो. आता हा कधी करायचा आहे, जेव्हा तुम्ही हा व्हिडिओ बघत आहात तेव्हापासून केला तरी चालतो. सकाळी तुम्हाला सूर्य निघायच्या आत उठायचं आहे आणि सूर्य सूर्य उदय होण्याची जी वेळ असते त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे, आंघोळ करून घ्यायची आहे. आंघोळ झाल्यानंतर एक तांब्या घ्यायचा आहे, त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षदा तुम्हाला टाकायच्या आहेत आणि सूर्यदेवाला अग्र द्यायचा आहे, म्हणजे की जल अर्पण करायचं आहे. शक्य असेल तर लाल फुलं आणि चंदनसुद्धा तुम्ही त्यामध्ये टाकून सूर्यदेवाला जल अर्पण करू शकता. हा उपाय कोणीसुद्धा करू शकतो, महिला, स्त्रिया कोणीसुद्धा करतात, पुरुष कोणीसुद्धा करू शकतात. याने नक्की सूर्यदेव तुमच्यावर प्रसन्न होतील आणि खूप चांगल्या पद्धतीचे फायदे होतील. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छोट्याशा व्हिडिओनी. धन्यवाद.